हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे शंभूचा बर्थडे. तुम्हाला तर माहितीच आहे, कारण कालच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं की काल कृष्णाचा होता आणि आज शंभूचा आहे. तर आज आम्ही गेलतो शूटिंगला कटफळला. तर तिकडे शंभू पण आलता. तिकडे बर्थडे सेलिब्रेट करायचा होता, पण आम्हाला तिकडे टाईम झाला आणि सकाळचं जेवण आम्ही 5:30 वाजता गेलतं. तर म्हणलं आता घरी आलोय, फ्रेश वगैरे झालो आणि हा शंभूने कॅमेरा चालवला. तर आत्ता चाललोय आम्ही केक आणायला चौकात. तर चला, तू पण येणार का? लकाच ह्यांचं बघा कसं चालू आहे. ओम्या कुठे गेला? बसलेला की कोपऱ्यात. इकडे आले तर पांडू मामा. तर कसं वाटलं आज शूटिंग करून? शंभूनी कॅमेरा चालवला आज, मस्त वाटलं का?
शिकल की हा.
शिकतोय तीच की, शिकतोय की. तर चला, बर्थडे बॉय, आता बर्थडे करायचा आहे. केक आणायला चाललोय आम्ही आज. मामी पण होत्या शूटिंगला, मी पण गेलते शूटिंगला. पिहू, हाय बोल, हाय बोल, हाय. झालं, हाय हाय.
ते दारात बसलं तरी.
बघा ह्यांचं कसं चालू आहे. तर चला की, ही कालचंच आहे, फक्त ह्याला फुगं लावायचं हाय ना, का काढायचं ते? चालतंय. हां.
बिर्याणी नको बाबा.
बिर्याणी कालची चांगली नव्हती, कालची चांगली नव्हती.
काय फोन आलता का तुला?
कालची बिर्याणी चांगली नव्हती झाली जरा, त्यामुळे नको म्हणतात मामा. असू द्या. केक आणा जाऊ का? येतात तुम्ही? मामाला आलाय बघा कटाळा. हां आ?
चांगलं. जातो की.
इकडे बघा ह्यांचा खेळ कसं चालू आहे. आणि आपण जाऊ संध्या मॅडमकडे. Are you ready? चलो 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 चलो.
2 मिनिट.
मामा म्हणतात मी आणतो केक.
झोपायचं
झोपायचं का की लय कटाळा आलाय. साडी घालाय 2 तास गेले हिचे, है ना ग? साडी घालाय किती तास गेलं? <laughs> मी काय म्हणते, साडी घालाय किती तास गेलं?
बाई, आज म्हणजे साडी घालायला मी लिटरली सांगितलं 5 मिनिटामध्ये तयार होत असते.
हा.
पण आज मला साडीच कुठल्या लेवलची होती, शेवटी घातली, 2 तास लागले, 2-2.5 तास मी तेच करत होते. साडी घातल्याच्या नंतर ना पण परत ना दिवसभर माझी राळच झाली, इकडूनच वर गेली, इकडूनच वर आली, असं झालं होतं.
जाऊन किती वेळ तरी बसलेलो आपण.
बिलकुल पण कम्फर्टेबल नव्हते.
हा ना.
जाऊ दे.
जाऊ दे, झालं शूटिंग तरी पण झोपायला तर आलीच. चला मग, काय प्लॅनिंग पिहू?
मी चालली धुणं धुवायला.
धुणं धुवायला.
मी सांगितलं धुणं धुवायला जायचं.
तुमचं प्लॅनिंग काय? हो, खायचा फुगा अर्धे फुटलेला बाळा.
काही तुम्हाला बोलली नाही काल, होय हो.
हो. नका.
हा?
हा, म्हणलं नाही काय बोलली नाही.
अय, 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 राहू द्या की, राहू द्या की. बघा, ह्यांचं चालू झालं. तर चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघा, ह्यांचं असं चालू झालंय. तर बघू आज शंभूचा बर्थडे कसा होतोय. मामा जातात केक आणायला का आम्ही जातोय? ब्लॉग कंटिन्यू करा. काय तू माझी कॉपी करते होय? हाय, बाय बोल. आपा गाडी कसं चालवतात? नीट नीट नीट. आपा गाडी कसं चालवतात? बाळ कसं करता?
सकाळी विचारलं, केली चौकशी माझ्याकडून.
तो का <laughs> कशी करते? कसं करतोय bye?
बोलले होते त्यांच्या
Bye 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 bye. Hi hi hi. Like करा मग, लाईक करा, लाईक करा.
मला सांगायला काय?
अहो, मी तुम्हाला सांगितलं होतं का नाही मम्मीला बोलवा म्हणून?
मामी, मला काहीच माहित नाही. तुम्ही नका उगा माझ्या व्हिडिओ काय दसकट काढू. बरं, जाऊ द्या, ओके.
काय ओके?
काय बी असू द्या, मी तुमच्याकडं नाही.
सांगा तुमच्या मम्मीला.
झोप <laughs> झोप मोडली का?
करायची आम्हाला जाऊ दे.
मी येते की, थांब की.
भांडण नाही करत बोलती तुम्हाला.
थांब. अय, राहू द्या की.
पाण्यात प्यायला नवरा बाहेर आलाय तरी दिलंय का पाणी प्यायला, चहा प्यायला तरी काय दिलंय, केलंय का?
अहो, त्या मला बोलले, तुम्ही बोलला.
आव, राहू द्या की पण.
चल, मला केक आणायला जायचंय, राहू द्या तुमचं.
पप्पा तर काय चिडी चुपत बसले तर काय जसं होईल तसं होईल.
चल.
बड्डे करायचं, उद्या सकाळी निघून जायचं इथनं आपलं.
नाही, आरती मी जात चालली. चला.
तुमचं काय दोन शब्द, दोन शब्द तुमचं काय?
माझं काय नाही बाबा.
निवांत, जसं आहे तसं आहे. तर चला.
आणलं काय, बिर्याणी आणली, खाल्ली, केक आणला, खाल्ला.
<laughs> झोपायचं.
कोणाचा वाढदिवस आहे.
असू द्या, चला. पिहू, बाय बाय कर, बाय बाय. आम्ही चाललो पिवडेल ठेवून केक आणायला. बाय. <laughs> कशी लपती. नाही, आता मी नाही येत. तर चला, बड्डे बॉय, संध्या, मम्मा आणि मी, आम्ही चालले केक आणायला.
राणी येते ना.
तर आता राणी पण येते, तिला म्हणलं चल. तर इकडंच राहते बघा राणी, ह्या दुसऱ्या फ्लोअरला इथं असते. गॅलरीत होती, तिला म्हणलं चल. चला. आली बघा आपली राणी.
समंदरों के ऊपर, पहाड़ों के नीचे.
अन काय आहे ते तसलं? अन काय होतं?
निंजा हातोडी.
अरे, लय भारी लागा ही. तर चला जाऊ चौका चौकानी.
चौका चौकाने.
या.
वाट्या घेतल्यात का?
वाटा प्लेटी दे माई, दे माई.
नाही, घे माय.
<laughs> घे बाय बाय.
मी तुला देते.
हा, चालतंय. एकमेकांना द्या, देवाण घेवाण करा. असू द्या, असू द्या. चला, मम्मा आता परत गेली घरात. तर चला, फायनली बघू किती आम्ही पाच जण चालत आता केक आणायला एका मुलाच्या बड्डेसाठी. कितीचा बड्डे आहे? बड्डे कोणाचा आहे? बघ किती लाजतंय. होय, किती वर्ष लागलं तुला?
17. 16 कंप्लीट होऊन 17 लागलं आणि मला 19 आहे. तर बघा हाईट, स्टँडअप जरा स्ट्रिक्ट बघा, माझ्या उंच आहे, माझ्या तीन.
शंभू कोमात गेल्यामुळे काय
कोमात गेलाय ना, लय कटाळा त्याला कॅमेरा चालून चालून. मग माझ्या छोटा आहे बघा. आता शिक दिसला बाई तुला बर्थडे बॉय.
पार्टी.
हा, पार्टी, गिफ्ट, आधी गिफ्ट, आधी गिफ्ट, गिफ्ट, गिफ्ट. <laughs> चला चला जाऊ, बघू. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघू आम्ही कसला केक घेतोय. तर चला आता ना हाय का केक शॉप गावलाय आम्हाला, नाही तर आम्हाला त्या पार चौक ओलडून पलीकडे जायचं होतं. नाही होय, अरे स्वीट होम आहे की मॉलमध्ये नको जायला आता, भ्या वाटतंय अगं. नाईट ना लय गाड्या वाटतं, लय भ्या वाटतं.
आम्ही आहेत ना सोबत, तू का भीती?
ही दोन बॉडी गार्ड आहेत बरं का. तर आपण चला म्हणलं इतक्या लांब जाऊ तर इथं हुडका कुठंतरी, पण काही गवत नाही. स्वीट होम आहे पण केक शॉप कुठं जायचं आहे, त्यामुळे आम्हाला तिकडे जावं लागतं. आता आम्ही आलोय बघा चौकात. तर इकडं आहे सिटी हॉटेल वरती बघा, ती बघू शकता तुम्ही. आणि भीती तर लय वाटती चौक उलटून पलीकडे जायचं. पोलीस काका.
गाड्या पाठवतो.
फायनली आम्ही आलेलो आहे बघा चौक उलटून. हाँ जी, हम पहुंच गए केक शॉप पर और अब डिसाइड करेंगे एक केक कौन सा लेंगे. ये वाला. हाँ जी, मेरे को भी ये पसंद आया. मामा हीच घे.
पसंत देऊन काय करायचं? माझ्या पिल्लाला पसंत करायला पाहिजे.
त्याला का मम्मी खायची मतलब आहे फक्त, हाय ना ग. हा केक आम्ही डिसाईड केलेला आहे बघा.
My dear sweet पिल्लू.
आणि नाव हिने नाही का फोन कॉलला पण हीच नाव सेव्ह केलंय, my dear sweet पिल्लू. आणि माझं my dear princess.
माझ पिल्लू.
<laughs> ते बघ ना. हो.
अरे यार.
पिल्लू डन असं नाव वगैरे टाकलेले मस्त पैकी. आणि आता केक आपण पॅक करू आणि निघू घराकडे.
ए सोड.
टॅग ग
आता राणीचं म्हणणं आहे की बेरोजगारचा टॅग घ्यावा. कुठे आहे?
शंभू राजा असेल तर द्या.
इकडे बघा सिटी नाही.
रील स्टार.
आणि आम्ही चौकातच आहे आता, मेन चौक आहे बघा ही.
स्वतःच बनवतो.
हा, हाय बघा त्याचा रील स्टार.
रील स्टार घ्या.
टेक टॅग the reel star.
तर चला असा केक वगैरे घेतलाय आणि आता निघू घरी. आता बघा घरी आली आणि इकडे बघा ह्यांचं कसं चालू आहे. फुग ही फुगवलं तर डेकोरेशनला. आणि ह्यांचा बघा कसं धिंगाणा चालू आहे. अरे वा वा, कसं धिंगाणा. पिऊ हाय बोल ना, हाय बोल. झालं, फुगायच हाय बोलते.
तर बघा, आता ह्या काकांनी ना शंभूला गिफ्ट आणलेले. अरे वा शंभू, शंभू तुला गिफ्ट आणलेले.
आता चहा वाटत बस.
मस्त आहे. का इतक्या प्रेमाने आणले की त्यांनी.
नाही.
वाव, ओ my, ओ आमचं गाणं लावलं. कृष्णा गाणं पाहतोय. चला फोटो काढू. ओके, इकडं फोटोशूट केलं बघा त्यांनी गिफ्ट आणलेलं. आणि इकडं चालू आहे बघा चिकन मटन वगैरे करायचं. तर मामी आणि ह्या मामी करतात भाकरी. इकडं चिकनचं सामान आहे, इकडं आहे असं चिकन. मम्मी तर बसलेली भाकरी करायला. मिक्सरची जागा. टाका तोंडात, टाका तोंडात. शंभूचं चाललं इकडं स्नॅक्स है ना. Wow wow. हा पिवळे नाच. वेटना नदीच्या काठीशी. आता मस्त असं झिंगाट चालले बघा पिवळीचा.